सोमवार सोमवारपासून आमच्या छत्तीस जिल्ह्यांच्या आढावा बैठका वेगवेगळ्या जिल्ह्यातल्या जिल्हा परिषदा तालुका पंचायत महानगरपालिका नगरपालिका नगरपंचायतीच्या नगर नगर चालू आहे उद्या शेवटचा दिवस आहे आज सकाळी मी इथं नऊ वाजता चालवलो आहे नऊ वाजल्यापासून आत्तापर्यंत आजचे जे काही प्रांताध्यक्षांनी जिल्हे घेतलेले होते ते सगळे मी संपवले दुपारी तुम्ही मला काही प्रश्न विचारत होता मला त्याबद्दल एवढं सांगायचं आहे की जे काही आता टी व्ही वेगवेगळ्या चॅनलला चाललेलं आहे त्या त्याबद्दलची पूर्ण माहिती मला काही नाही आहे माझा त्या गोष्टीशी डायरेक्ट अजित पवार म्हणून दुरान्वयी देखील संबंध नाही मला पस्तीस वर्ष महाराष्ट्रातली जनता ओळखते त्या संदर्भामध्ये मी उलट ह्या निमित्तानं संपूर्ण माहिती घ्यायचं ठरवलेलं आहे कारण मागे एकदा तीन चार महिन्यापूर्वीची गोष्ट असेल की अशा अशा पद्धतीचं काहीतरी चाललंय असं कानावर आलं त्यावेळेस मी सांगितलं की असलं काही चुकीचं केलेलं मला चालणार नाही असल्या कुठल्याही चुकीच्या गोष्टी कुणी पण करू नयेत अशा स्पष्ट सूचना मी दिलेल्या होत्या परंतु त्याच्यानंतर परत काय झालं ते काही मला माहिती नाही परंतु आता चॅनलमध्ये वेगवेगळ्या त्या जमिनीच्याबद्दल बरंच काही सांगितलं जातं त्याची इथंभूत माहिती काय डॉक्युमेंट्स आहेत काय नाही कोणी परवानगी दिली कोणी नाही मी आपल्याला सांगतो मी आजपर्यंत कुठल्याही माझ्या जवळच्या किंवा लांबच्या नातेवाईकांच्या संदर्भामध्ये कुठंतरी त्यांना फायदा होण्याच्याकरता एकाही अधिकाऱ्याला कधी फोन केला नाही किंवा कधी सांगितलेलं नाही उलट मी या निमित्तानं महाराष्ट्रातल्या जनतेला महाराष्ट्रातल्या जनतेला नाही परंतु उपमुख्यमंत्री म्हणून अधिकारी वर्गांना कर्मचाऱ्यांना सगळ्यांना सांगेन की जर माझ्या नावाचा वापर करून कुणी चुकीचं करत असेल किंवा त्याच्यामध्ये नियमात बसणारं नियमात न बसणारं करत असेल तर त्याला कुठलाही मला पाठिंबा माझा पाठिंबा नसेल मी फार कायद्याच्या नियमाच्या चौकटीमध्ये राहून काम करणारा कार्यकर्ता आहे हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे आणि त्याच्यामुळं मी आता म मला आज कुणीतरी दुपारी मगाशी एक दाखवलं मुख्यमंत्री म्हणाले की ह्याची चौकशी मी करतो जरूर मुख्यमंत्र्यांनी चौकशी करावी तो त्यांचा अधिकार आहे जर उद्या कुठल्याही बाबतीमध्ये कुणी काही तक्रार केली तर चौकशी करून त्याची शहानिशा करणं त्याच्यातली सत्यता पडताळून बघणं सरकारचं कामच आहे पण पर आत्तापर्यंत मी दिवसभर इथं असल्यामुळं मी त्याची माहिती घेतली नाही मी त्याची माहिती घेऊन परत तुम्हाला उद्याच्याला भेटीन संध्याकाळीचा कारण मला पण उद्या दिवसभर काम आहे आणि त्याच्यामध्ये संपूर्ण माहिती काय झालं आहे कसं झालं आहे कुणाबरोबर डॉक्युमेंट झाले ते कायदेशीर आहेत का ते नियमात बसतात का ह्या सगळ्या गोष्टी तपा माहिती घेऊन वस्तुस्थिती तुमच्यासमोर चालू अरे बाबा ऐक ना प्रथम पुढाच फार कळतं का मी स्वतःहून आलोय ना मी काय सांगतोय मी एवढंच कानावर आल्यानंतर सांगितलं की कुठल्याही गोष्टी चुकीच्या करू नका एवढं तर मी सांगणार त्या पद्धतीने मी सांगितलेलं आहे परंतु आता ते काय तुम्ही स्टॅम्प ड्युटी म्हणताय आणखीन काय म्हणताय त्याची सगळी शहानिशा करतो ना कारण मीच आज राज्याचा अर्थमंत्री म्हणून काम करत असताना कुठंही कुठल्याही व्यवहारात कुणी टॅक्सच्या बाबतीत नियमाप्रमाणेच वागलं पाहिजे टॅक्सच्या बाबतीत नाही सगळ्याच बाबतीमध्ये नियमाप्रमाणेच गोष्टी झाल्या पाहिजे कुणीही नियमाच्या बाहेर जाऊन काम करता कामा नाही ह्याच मताचं माझ्या घरचा नाही तो बंगला पार्थ अजित पवार यांच्या नावाने आहे त्याच्यावर तो पत्ता त्याचा आहे समजलं का दादा प्रश्नाला तेच सगळं सांगतोय सागर मी त्याची सगळी माहिती इथं घेतो कारण मी ज्यावेळेस बोलणार आहे मला आतापर्यंत माहिती नाही मी आता बोललो नसतो तर तुम्ही म्हटलं असता की बाबा इथं कुठंतरी पाणी मुरतय तुम्हाला सगळ्यांना माझा स्वभाव माहिती आहे मी कधीही चुकीच्या कामाचं समर्थन केलं नाही जर चूक झाली तर मी कबूल करतो ही माझ्याकडनं चूक झाली मी ती दुरुस्त करतो परंतु ह्याच्यात माझा दुरान्वय पण संबंध नाही मी कुणाशी चर्चाही केलेली नाही मी त्याच्या संदर्भात कुणाशी बोललेलो पण नाही आहे मला आणि अलीकडच्या काळामध्ये ज्यावेळेस तुमच्या आमच्या घरातली मुलं संज्ञान होतात मोठे होतात ते त्यांच्या ते त्यांचे व्यवसाय करतात परंतु ह्याच्यात मी पुन्हा पुन्हा सांगतो माझा दुरान्वयी देखील कुठल्या अधिकाऱ्याला फोन नाही कुणाला सांगणं नाही कुणाला तिथं वेगळं काही त्याच्यामध्ये मदत करा अशाही पद्धतीची भूमिका नाही मी अतिशय संविधानाला मानणारा घटनेला मानणारा कायद्याने चालणारा आणि इतरांनी पण कायद्याने चालावं ह्याबद्दल कटाक्षाने प्रयत्न करणारा कायद्याच्या चौकटीमध्ये राहून माझ्या काही का सगळ्यांना समजून सांगणारा असा कार्यकर्ता आहे मुख्यमंत्र्यांनी या प्रकरणाची चौकशी करावी मी कुठल्याही अधिकाऱ्याला फोन केलेला नाही असं अजित पवारांनी सांगितलंय या सगळ्या प्रकरणावरती अजित पवार यांची पहिली प्रतिक्रिया समोर आली आहे मी कुठल्याही अधिकाऱ्याला फोन केला नसल्याचं अजित पवार म्हणतायत आणि या प्रकरणाशी माझा दुरान्वय संबंध नसल्याचं अजित पवारांनी सांगितलेलं आहे मी कोणत्याही अधिकाऱ्याला फोन केला नाही असं अजित पवार म्हणाले बैठक त्या ठिकाणी झाली प्रचंड आगामी येणाऱ्या निवडणुकांच्या साठी विशेष करून नगरपालिकेची आधी सुद्धा निघालेली आहे त्या दुष्काळ तर पार्थ पवारांच्या अमिडिया होल्डिंग एल एल पी कंपनी बाबत आरोप केले जात होते या के ले ले। के तर या सगळ्या प्रकरणावरती अजित पवार यांनी भाष्य केलेलं आहे मी कुठल्याही अधिकाऱ्याला फोन केला नसल्याचं अजित पवार म्हणत आहेत तर या प्रकरणाशी माझा दुरान्वय संबंध नसल्याचं अजित पवारांनी सांगितलेलं आहे दरम्यान अजित पवार नेमकं काय म्हणलं आपण पुन्हा एकदा ऐकूया दुपारी तुम्ही मला काही प्रश्न विचारत होता मला त्याबद्दल एवढं सांगायचं आहे की जे काही आता टी व्ही वेगवेगळ्या चॅनलला चाललेलं आहे त्या त्याबद्दलची पूर्ण माहिती मला काही नाही आहे माझा त्या गोष्टीशी डायरेक्ट अजित पवार म्हणून दुरान्वयी देखील संबंध नाही मला पस्तीस वर्ष महाराष्ट्रातली जनता ओळखते त्या संदर्भामध्ये मी उलट निमित्तानं संपूर्ण माहिती घ्यायचं ठरवलेलं आहे कारण मागे एकदा तीन चार महिन्यापूर्वीची गोष्ट असेल की अशा अशा पद्धतीचं काहीतरी चाललंय असं कानावर आलं त्यावेळेस मी सांगितलं की असलं काही चुकीचं केलेलं मला चालणार नाही असल्या कुठल्याही चुकीच्या गोष्टी कुणी पण करू नयेत अशा स्पष्ट सूचना मी दिलेल्या होत्या परंतु त्याच्यानंतर परत काय झालं ते काही मला माहिती नाही परंतु आता चॅनलमध्ये वेगवेगळ्या त्या जमिनीच्याबद्दल बरंच काही सांगितलं जातं त्याची इथंभूत माहिती काय डॉक्युमेंट्स आहेत काय नाही कुणी परवानगी दिली कुणी नाही मी आपल्याला सांगतो मी आजपर्यंत कुठल्याही माझ्या जवळच्या किंवा लांबच्या नातेवाईकांच्या संदर्भामध्ये कुठंतरी त्यांना फायदा होण्याच्याकरता एकाही अधिकाऱ्याला कधी फोन केला नाही किंवा कधी सांगितलेलं नाही उलट मी या निमित्तानं महाराष्ट्रातल्या जनतेला महाराष्ट्रातल्या जनतेला नाही परंतु उपमुख्यमंत्री म्हणून अधिकारी वर्गांना कर्मचाऱ्यांना सगळ्यांना सांगेन की जर माझ्या नावाचा वापर करून कुणी चुकीचं करत असेल किंवा त्याच्यामध्ये नियमात बसणारं नियमात न बसणारं करत असेल तर त्याला कुठलाही मला पाठिंबा माझा पाठिंबा नसेल